इंदोरमधील बहुचर्चित हनीमून मर्डर केसमध्ये मात्र एक नवीन ट्विट समोर आला आहे, ज्यामध्ये सोनम रघुवंशी लग्न झाल्यानंतर तिच्या पाठवणीच्या वेळी रडत असताना दिसत आहे. हा व्हिडिओ शिलाँगच्या पोलिसांच्या तपासात एकदम विरुद्ध आहे, ज्यामध्ये सोनमवर तिचा पती Raja raghuvanshi यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. त्या राजपुष्पच्या गळ्यात गळा टाकून सोनम रडताना दिसत आहे आणि हा व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झाला आहे. त्यामुळे आता सोशल मीडियात प्रत्येकाला प्रश्न उपस्थित होत आहे की हे अश्रू खरे की खोटे, याबाबत मात्र आता तर्कवितर्क काढले जात आहेत. कारण की व्हायरल व्हिडिओमध्ये सोनम तिच्या भावाला मिठी मारून रडताना दिसत आहे. हे दृश्य 11 मे 2025 रोजी सोनम आणि तिच्या लग्नानंतर निरोप देत असतानाचा आहे. पण हत्येचा कटाचा खुलासा झाल्यानंतर हा व्हिडिओ गंभीर प्रश्न उपस्थित देखील करत आहे. काही सोशल मीडियाचा वापरकर्त्यांचं म्हणणं आहे की सोनमचे रडणे हे मात्र नाट्यमय आहे.